बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सांगलोरी वाघेश्वर.
वाघ्याची वाडी. तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार बेनके.
आता परत निवडून कोणाला द्यायचं?
बघू आता काय.
बेनके, सोनवणे, शेरकर, बुचके, बाळासाहेब दांगट, माऊली खंडागळे, बाबू पाटे, तुषार थोरात, मोहित ढमाले, अंकुश आमले,
हा आहे ते. हा हा सगळे काय. हा असे आहे.
आनंदराव चौगुले,
सगळे राहतो.
एवढ्यांच्या नावाची चर्चा आहे.
हा हा.
कामाचा कोण?
कामाचा माझ्या स्वतःच्या मनाने तर मला वाटतो सोनवणे चांगले.
सोनवणे चांगलं आहे.
हा
सोनवणेला परत संधी द्यायची का?
हा. माझ्या हा, ना, ना, ना.
बेनकेंवर नाराज का? का बरं?
काहीच काम केली नाही.
काही कामच नाही केलं.
हा, आपलं सरळ बोलायचं, बाकी नाही काही.
तुमचं काय नाव?
मंगलदास सखाराम यामाय. हा.
बाकी गावची लोकसंख्या किती?
लोकसंख्या आता मला काय एवढी सांगता नाही येणार.
इकडं भाजपची ताकद किती आहे? भाजपची
भाजपाची काय एवढी ताकद म्हणजे पण ते येतात निवडून. आता आपल्या इकडे काय आहे आहे
आशाताई बुचके उभे राहिले तर काय होईल?
असे काय आहे, असे काही बरीच आहे, पण आता काय सांगायचं म्हणजे आता ते कसं काय सांगावं लोक हा नाही तो आहे म्हणजे होता एकच पक्ष, पण त्यांनी कसंही वातावरण काय तरी करतो.
जास्त कल कोणाच्या बाजूने? तुम्ही मगाशी सोनवणे म्हणाले. काम करतो.
हा.